zee मराठी वाहिनीवरील paaru या मालिकेला प्रेक्षक भरभरून प्रतिसाद देताना दिसत आहेत. एकामागोमाग मालिकेत येणाऱ्या रंजक वळणामुळे ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहे. या मालिकेच्या कथानकाच्या जोरावर ही मालिका रसिक प्रेक्षकांची आवडती मालिका ठरत आहे. इतकंच नव्हे तर या मालिकेतील paaru व आदित्यच्या जोडीवरही प्रेक्षक भरभरून प्रेम करत आहेत. मालिकेत paaru ही भूमिका अभिनेत्री शरयू सोनावणे साकारताना दिसत आहे. paaru या भूमिकेमुळे शरयूला खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळाली आहे. याआधी पिंकीचा विजय असो या मालिकेतील पिंकी या भूमिकेमुळे शरयू घराघरात पोहोचली. सोशल मीडियावरही शरयू बऱ्यापैकी सक्रिय असते. अशातच शरयूने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केलेल्या एका पोस्टने साऱ्यांच्या नजरा वळविल्या आहेत. शरयूने तिच्या लग्न सोहळ्यातील खास फोटो पहिल्यांदाच सोशल मीडियावरून शेअर केले आहेत. लग्नाच्या वाढदिवसाचे औचित्य साधत शरयूने तिच्या लग्न सोहळ्यातील नवऱ्याबरोबरचे खास फोटो शेअर केलेत. याआधी शरयूने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून तिच्या व जयंतच्या साखरपुड्याचे फोटो शेअर केले होते. त्यानंतर आता तिने थेट लग्नाचे फोटो शेअर केले आहेत. तीनशे पासष्ट दिवसांच्या अविस्मरणीय आठवणी, वचनबद्धता आणि अंतहीन प्रेम, आमच्या सुंदर प्रवासाचे एक वर्ष साजरे करत आहोत, असं म्हणत तिने लग्नाचे फोटो पहिल्यांदाच चाहत्यांसह शेअर केले. शरयूने शेअर केलेल्या फोटोमध्ये दोघांचा शाही लुक पाहायला मिळतोय. शरयूने लग्नासाठी खास पांढऱ्या रंगाची डिझायनर साडी परिधान केली होती, तर त्यावरील आकर्षक व नाजूक अशा डायमंडच्या दागिन्यांनी शरयूच्या लुकमध्ये अधिकच भर घातली. तर तिच्या नवऱ्याने म्हणजे जयंतने पांढऱ्या रंगाची मॅचिंग अशी शेरवानी परिधान केली होती. दोघांचा हा लग्नातील शाही लुक विशेष चर्चेत आहे. शरयूच्या या पोस्टवर अनेक कलाकार मंडळींसह त्यांच्या चाहत्यांनी कमेंट करत त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.